नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण thane city police paper विश्लेषण बघणार आहोत. तर अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? तर याचं उत्तर आहे कॅल्शियम. प्रश्न क्रमांक दोन, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग टिंबटिंब असतो. याचं उत्तर आहे सी प्रमस्तिष्क. प्रकाश संश्लेषण खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? याचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. पृथ्वीवर जीवित असलेल्या सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? तर याचं उत्तर आहे निळा देवमासा. सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे ए अंगोला. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर याचं उत्तर आहे सी अरविंद पाणिग्रही. नजीकच्या काळात महर्षी वाल्मिक आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर याचं उत्तर आहे अयोध्या. सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून खालीलपैकी ओळखली जात नाही? ओळखली जात नाही याचं उत्तर गुजराती आहे. संस्कृत, कन्नड, तामिळ व तेलुगू या भाषा अभिजात भाषा म्हणून ओळखल्या जातात. अयोध्येतील राम मंदिर बाल रूपातील रामाची मूर्ती कोणी बनवली? तर याचं उत्तर आहे श्रीरामाची मूर्ती कोणी बनवली? याचं उत्तर आहे अरुण योगीराज. विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण आहे? तर याचं उत्तर आहे बी कार्लोस अल्काराज.